नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूर जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्रिपदांची संधी मिळाली. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे हसन मुश्रीफ व शिवसेनेचे प्रकाश आबिटकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. कोल्हापूर जिल्ह्यातून आणखी एका आमदाराची कॅबिनेट मंत्रिपदासाठी जास्तीत जास्त चर्चा होती, ते म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांची. जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष व शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाचे आमदार विनय कोरे यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद मिळण्याची शक्यता होती, पण विनय कोरे यांना मंत्रिपदाने हुलकावणी दिली. सुरुवातीला विनय कोरे यांचे नाव मंत्रिमंडळ विस्तारात आघाडी होते आघाडीवरती होते, पण ऐनवेळी विनय कोरे यांना डावलण्यात आले. महायुती सरकारमध्ये भाजपाच्या मित्र पक्षांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान दिले गेलेले नाही. महायुती पक्षाचा मित्र पक्ष असलेल्या जनसुराज्य शक्ती पक्षाला मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे विनय कोरे यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन आमदार निवडून आले आहेत. स्वतः विनय कोरे हे पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघातून निवडून आले आहेत. तसेच अशोकराव माने हे हातकणंगले मतदारसंघातून निवडून आले आहेत. विनय कोरे हे वारणा उद्योग समूहाच्या माध्यमातून कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तसेच साखर कारखाना आमदारकी यांच्या माध्यमातून त्यांचा जनतेमध्ये चांगला जनसंपर्क आहे. विनय कोरे यांना मानणारा मोठा वर्ग कोल्हापूर, सांगली जिल्ह्यामध्ये आहे. तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, अहमदनगर, नांदेड अशा जिल्ह्यांमध्ये मोठे जाळे पसरलेले आहे. विनय कोरे यांच्या नाराजीचा फटका भाजप व महायुतीला आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये बसू शकतो. विनय कोरे यांनी याआधी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदी काम केले आहे. दोन हजार चार साली जनसुराज्य शक्ती पक्षाचे चार आमदार निवडून आले होते व विनय कोरे हे कॅबिनेट मंत्री म्हणून अपारंपरिक ऊर्जा मंत्रिपदाचा त्यांनी त्या काळामध्ये पदभार सुद्धा सांभाळलेला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये विनय कोरे यांचा मोठा फायदा शिवसेना उमेदवार धैर्यशील माने यांना झाला होता. विनय कोरे यांच्या पाठिंब्यामुळे धैर्यशील माने यांचा विजय सुद्धा सोपा झाला होता. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये विनय कोरे यांना आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी आशा होती, पण विनय कोरे यांना मंत्रिमंडळ विस्तारात डावलण्यात आल्यामुळे त्यांच्या समर्थकांत नाराजी पाहायला मिळत आहे. विनय कोरे हे गेली पाच सहा वर्ष भाजपसोबत आहेत. विनाअट ते भाजपला अडचणीच्या काळामध्ये विनय कोरे यांच्याकडून मदत केलेली केली गेलेली आहे. त्या बदल्यात विनय कोरे यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण विनय कोरे यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांच्या नाराजीचा फटका भाजप व महायुतीला येत्या महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बसू शकतो. अनेक दिग्गज व वरिष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळ विस्तारात डच्चू देण्यात आला. तसेच महायुती सरकारचे मित्र पक्ष असलेल्या पक्षांना मंत्रिमंडळ विस्तारात डावलण्यात आले आहे. त्यामुळे महायुतीचे मित्रपक्ष असलेले शेतकरी संघटनेचे सदाभाऊ खोत यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे. तसेच अनेक इच्छुक आमदारांना डावलण्यात आल्यामुळे नाराजीचा सूर आता उमटताना पाहायला मिळत आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे यांचे पुनर्वसन देवेंद्र फडणवीस कसे काय करतात हे पाहणे आता गरजेचे आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.